हे बघा, आता आपण इथे रवा भाजतोय.
इकडे इकडे पाय ना, इकडे पाहू ना.
आमच्या इकडे ना लग्नांमध्ये सांजऱ्या करतात, खूप छान टेस्टी लागतात ह्या सांजऱ्या आणि प्रत्येक जण करतात. खानदेशीमध्ये तर खूप याचा कोणी कोणी पाच पाच किलो दहा दहा किलो असं करतात. आता इथे मी पाच किलोचे करते, हे माझ्या बहिणीच्या मुलीचे लग्नाचे आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी दोन किलो ऑलरेडी भाजलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊ, थोडं तेल टाकायचं, मस्त भाजून घ्यायचं. हे बघा, आता इथे आपण तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. आपल्या ह्या ज्या किटली असते ना त्याच्यातल्या पळ्या या तीन पळ्या टाकलेल्या आहे. आता हे मी मंद आचेवर भाजते. बघा, मस्त असे इलायची कांडू राहिली माझी लहान बहीण. हा रवा भाजलेला आहे मी. हे बघा, सगळे आम्ही बहिणी आणि ही माझी मोठी भाऊजाई बर काय बघा. आई, हा आई. हे बघा मुलांची डान्सची प्रॅक्टिस. या आमच्या सासूबाई.
आता आज बहीण आहे, बहीण बहिणीची सासू.
हा बहिणीची सासू म्हणजे सासूबाई आहेत ना. हे बघा, इथे गुळ चिरणं चालू आहे. किती घेतला वहिनी गुळ?
साडेतीन किलो.
साडेतीन किलो गुळ.
चार चार किलो रवा.
चार किलो रव्याला साडेतीन किलो गुळ.
गूळ
आणि हा चिरू राहिल्यात ना.
एक
आपल्याला पाक करायचा आहे का मिक्स करायचा आहे?
मिक्स करायचा आहे, मिक्स.
मिक्स करायचा आहे ना. अच्छा.
एक तोळा वे वेलदोडे त्याच्यामध्ये, एक जायफळ.
हां, आणि आता या सांजऱ्या आपण कधी करणार?
आता हा एक एक दिवस भिजू द्यायचा, मग उद्या करायचा आपण त्याला सांजऱ्या.
हां हां
मग हा डबल फुलल.
हां.
माय नंदाई सारखा.
<laughs> हे बघा आता,
एडिट करता येतं ना, एडिट करता येतं.
हे बघा आता आपण गूळ आणि रवा मिक्स करतोय. हे बघा, त्याच्यामध्ये आता आपण इलायची घेतलेली मी, ती कांडून टाकायची. जायफळ, इलायची आणि हे बघा असा पूर्ण व्यवस्थित असा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा आपण रात्रभर भिजत घालायचा आहे. तर वहिनी हात व्यवस्थित मिक्स करून घे. हे बघा, असा चुरून घ्यायचा. हे बघा, पूर्ण व्यवस्थित चुरायचा आहे हा, म्हणजे त्याला गुळाचं पाणी सुटतं. रात्रभर आता मग आपण हा असाच मुरू द्यायचा आणि मग सकाळी याच्या आपण सांजऱ्या. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, असं आता कपडा बांधून ठेवतोय आपण. म्हणजे आता हे आहे रात्रभर असंच भिजल, सकाळी आपण सांजाऱ्या करायला रेडी होईल आपला सांजा.
पाणी लागतं पाण्यात आपल्या इथे
बाई यावा ग यावा बाई यावा.
गणराया तुम्ही यावा, गाठी वगैराची ग माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई. पाणी आण ग लावा ग बाई. संग घ्यावा बाई घेवा ग घेवा बाई. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई. शारदा आली ती
गणरायाचे नाटले नटले गोळ गादराचे ग सईबाई ग बाई, त्यांचे जाणकार सुटले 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 सुटले. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, गणराया तारीख.
सईबाई ग बाई. चिखल कशाचा ग झाला बाई, झाला ग झाला बाई झाला. बापनवरीचा नाला ग.
मोठे नाही का? मोठे नाहीये.
मोठी पाहिजे.
ते लाट्या ठेवायला.